नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय घेऊन आलोय. या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्रातील शेतजमिनींसाठी बिनशेती परवानगी घेण्याची आवश्यकता राहणार नाही. याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र सरकारनं नुकताच जारी केला आहे. या शासन निर्णयात नक्की काय आहे, काय म्हटलं आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर फॉरवर्ड करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. तर मित्रांनो, आता आपण बिनशेती परवानगीची आवश्यकता नसलेबाबतचा शासन निर्णय नक्की काय आहे, त्या शासन निर्णयात महसूल अधिकारी आणि प्राधिकारी यांना नक्की काय दिशानिर्देश शासनानं दिलेत ते आता आपण जाणून घेऊया स्क्रीनवरच्या या शासन निर्णयातून. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जमिनीस ऑब्लिक भूखंडास आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगी संदर्भात दिशानिर्देश देण्याबाबत महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग, शासन परिपत्रक क्रमांक NAP 2023/प्रक्र 64/ज1 अ, मंत्रालय, मुंबई 32, दिनांक 13 मार्च 2024. प्रस्तावना. सन 2017चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 30 अन्वये कोणत्याही क्षेत्रामध्ये अंतिम विकास योजना प्रसिद्ध केल्यावर अशा ठिकाणी अनुज्ञेय असलेल्या वापरासाठी अशा जमिनीच्या वापराकरिता कलम 42 अन्वये कोणतीही स्वतंत्र परवानगी घेण्याची आवश्यकता असणार नाही. अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 42 ब ही सुधारणा करण्यात आलेली आहे. तसेच ज्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि अशा प्रारूप प्रादेशिक योजनेबाबतची आवश्यक ती नोटीस यथोचितरित्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली किंवा अशी प्रादेशिक योजना मान्य करण्यात आली असेल अशा महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 याच्या कलम 18 अन्वये अशा जमिनीबाबत विकास कामाची परवानगी दिलेली असेल तर कलम 42च्या प्रयोजनासाठी अशा जमिनीच्या वापरास तत्सम अकृषिक वापरामध्ये रूपांतरित करण्यात आले असल्याचे मानण्यात येईल. अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 42 क ही सुधारणा करण्यात आलेली आहे. या संदर्भातील करावयाच्या कार्यवाही संदर्भातील दिशानिर्देश शासन परिपत्रक क्रमांक NAA 2017/ प्रक्र 115/T1 दिनांक 19 ऑगस्ट 2017 अन्वये देण्यात आलेले आहेत. 2. तसेच सन 2018च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 12 अन्वये कोणत्याही गावाच्या ठिकाणाच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतील क्षेत्राकरिता निवासी प्रयोजनासाठी जमीन वापराच्या रूपांतरणासाठी तरतूद करण्यासंदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मध्ये कलम 42 ड अन्वये सुधारणा करण्यात आली आहे. या संदर्भातील करावयाच्या कार्यवाही संदर्भातील दिशानिर्देश शासन परिपत्रक क्रमांक NAP 2017/ प्रक्र 142/T1 दिनांक 14 मार्च 2018 अन्वये देण्यात आलेले आहेत. 3. या विभागाच्या दिनांक 13/4/2022 अन्वये अंतिम विकास योजना ऑब्लिक प्रारूप तसेच अंतिम प्रादेशिक योजना किंवा प्रारूप विकास योजना तसेच गावठाणाच्या कलम 122 खाली घोषित हद्दीपासून 200 मीटरच्या परिघीय क्षेत्रात रहिवासी, वाणिज्य व औद्योगिक इत्यादी अकृषिक स्वरूपाच्या वापर विभागात झोननिहाय ज्या बिनशेती न झालेल्या जमिनी आहेत अशा जमिनींना अकृषिक आकारणीचे आदेश लागू करण्याबाबत व मानीव अकृषिक वापर व सनद देण्याबाबत सर्व महसुली अधिकारी व प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्यात आले आहेत. 4. याप्रमाणे महाराष्ट्र महसूल जमीन संहिता 1966 अंतर्गत शेतजमिनीच्या अकृषिक वापराच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी क्षेत्रीय महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना दिशानिर्देश दिलेले आहेत.
तसेच सक्षम प्राधिकाऱ्याकडून एखाद्या जमिनीवर बांधकाम परवानगी अथवा रेखांकन मंजुरी देण्यात येत असताना अशा जमिनीमध्ये प्रस्तावित केलेला अकृषिक प्रयोजनाचा वापर अनुज्ञेय असल्याची खात्री केली जाते. अशा जमिनींकरता स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेण्याची आवश्यकता नसल्याने किंवा त्या जमिनी अकृषिक वापरात रूपांतरित झाल्याचे मानण्यात येत असल्याने अशा जमिनींबाबत सक्षम प्राधिकरणाने बांधकाम परवानगी दिल्यास संबंधित जमीनधारकास ऑब्लिक भूखंडधारकास स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. अशा स्वरूपाचा निर्णय शासनाने या विभागाच्या दिनांक 23/5/2023च्या शासन निर्णयान्वये घेतलेला आहे. 5. तरीही विकास आराखडा ऑब्लिक प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून सदर जमिनी बिनशेती करण्याबाबत महसुली प्राधिकारी ऑब्लिक अधिकारी यांच्याकडून आग्रह केला जातो किंवा बांधकाम परवानगी देताना बिनशेती आदेशाची प्रत दाखल करण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आग्रह धरला जातो. अशा स्वरूपाच्या तक्रारी लोकप्रतिनिधी यांच्याकडून शासनास प्राप्त झालेल्या आहेत. या अनुषंगाने सर्व महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार सर्व महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना खालीलप्रमाणे दिशानिर्देश देण्यात येत आहेत. 1. सदर अधिनियमातील तरतुदीनुसार विकास आराखडा ऑब्लिक प्रदेश विकास योजना यामधील तरतुदीनुसार बिनशेती वापर अनुज्ञेय असल्यास स्वतंत्र बिनशेती परवानगीची आवश्यकता नाही. 2. संबंधित विकास प्राधिकरणाकडून शेतजमिनीस बांधकाम परवानगी ऑब्लिक रेखांकन मंजुरी दिली असल्यास सदर शेतजमीन मंजूर प्रयोजनासाठी बिनशेतीकडे वर्ग झाल्याचे मानण्यात येईल.
3. सदर जमिनीवरील विकास परवानगी, बांधकाम परवानगी ऑब्लिक मंजूर बांधकाम आराखडे याच्या आधारे अकृषिक वापराबाबतची सनद संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी निर्गमित करावी. 4. नियोजन प्राधिकरणाने विकास परवानगी ऑब्लिक बांधकाम परवानगी देण्यापूर्वी बिनशेती परवानगीचा आग्रह धरू नये. 5. उपरोक्त तरतूद ही भोगवटादार वर्ग 1 जमिनींसाठी लागू राहील. भोगवटादार वर्ग 2 या जमिनींसाठी नियोजन प्राधिकरणाने विकास परवानगी ऑब्लिक बांधकाम परवानगी देण्यापूर्वी सक्षम महसूल अधिकाऱ्यांकडून ना हरकत दाखला प्राप्त करून घ्यावा. 2. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने धनंजय सुखदेव निकम, उपसचिव, महाराष्ट्र यांच्या सहीनं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेतलं की एखादा विकास आराखडा मंजूर झालेला असेल तर त्यासाठी बिनशेती परवानगीची आवश्यकता असणार नाही. तसेच ज्या ठिकाणी विकास परवानगी मिळालेली आहे, बांधकाम परवानगी मिळालेली आहे, बांधकामाचे आराखडे मंजूर करण्यात आलेले आहेत, तर त्या आधारे आता तुम्हाला अकृषिक वापराबाबतची सनद संबंधित महसूल अधिकाऱ्यांकडून मिळेल असंही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे नियोजन प्राधिकरणाने सुद्धा विकास परवानगी किंवा बांधकाम परवानगी देण्यापूर्वी सुद्धा बिनशेती परवानगीचा आग्रह धरू नये असं या शासन निर्णयात स्पष्टपणानं नमूद करण्यात आलंय. मित्रांनो, या सर्व तरतुदी वर्ग 1च्या जमिनीसाठी लागू आहेत, कारण वर्ग 1च्या जमिनीवर शासनाचे कोणतेही नियंत्रण नसते. जमीनधारकाला ही जमीन स्वतःच्या इच्छेप्रमाणे विकता येते, बक्षीस देता येते किंवा गहाण सुद्धा ठेवता येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता, त्याची उत्तरे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे असेच कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.